नमस्कार, आम्ही रात्री उशिरा पंढरपूरहून निघालो आणि जेजुरीला आलो. आता आम्ही तयार झालो आणि जेजुरीला दर्शनासाठी चाललो. हे बघा, आमच्या किती बा- छान बाल्कनीतून दिसतंय दृश्य गळ्याचं. आम्ही मेघ मल्हार ह्या हॉटेलमध्ये थांबलो होतो. बघा, रोडावरच हे हॉटेल खूप छान आहे. हा चहा देतोय सगळ्यांना.
ये यहाँ का वेटर है. अरे छोटू, एक कॉफी बोलो.
आणि मी छान कॉफी घेतली आहे. कॉफी प्यायला ये म्हणलं माय. भूक लागली होती, अगोदर नाश्ता करून घेतला आणि मग गड चढायला सुरुवात केली.
बेल जाऊन दहा रुपये, हार वीस वीस रुपये फक्त. थंड माणसाला हार बेल जाऊन पुदिन्याचे.
जेजुरीला खंडोबा मंदिर आहे. जेजुरी हे महाराष्ट्रातील एक अत्यंत पवित्र स्थान मानले जाते. गर्दी खूप होती. समोर गणेश मंदिर आहे. मुख्य महाद्वार. आम्ही दर्शन घेतलं इथे महादेवचं आणि नंदीचं दर्शन घेऊन आम्ही
हा हा
चालायला सुरुवात केली.
असं आहे का? हा, बस मग घरी कुठे येते पाच तर काही तकलीफ नाही होणार आपल्याला. चाल.
अहिल्यादेवींचं दर्शन घेऊन परत पुढे चालू केलं चालायला. इथे तळी भरण्याची पद्धत आहे. मंदिर डोंगरावर असून तिथे सुमारे दोनशे पायऱ्या चढून जावं लागतं. बघा किती गर्दी आहे. इथे खूप जास्त भंडारा उधळतात.
नाही सांग सांग.
किती छान दृश्य दिसतंय बघा, किती छान भांडे आहेत सर्व. नंतर आम्ही बानुबाईचं दर्शन घेऊन खाली उतरलो, निघालो पुढच्या प्रवासाला नारायणपूर. दत्त मंदिर आहे इथं नारायणपूर. नारायणपूर हे चांगदेव महाराजांचं गाव आहे. चांगदेव महाराजांनी इथंच तपश्चर्या केली असे सांगितले जाते. नारायणपूरचं दर्शन करून आम्ही निघालो प्रति बालाजीला. खूप छान मंदिर आहे बालाजीचं.
हो, सगळ्यांचे व्हिडिओ काढ.
येथे तिरुपती बालाजी प्रमाणेच बालाजींची मूर्ती आहे. वास्तुशिल्प आणि पूजा पद्धती सेम आहेत बालाजीच्या आणि प्रति बालाजीच्या. खूप स्वच्छता आहे. इकडे मोबाईल आणि कॅमेरा अलाउड नाही आहे, पण आप
मसाला देऊ ना? हो, मसाला देऊ. हा.
सिस्टम टाकलं का चिकन आवडलं कधी आता ती आवड ओके ना तुमचं? ते काचा टाकू नको तोपर्यंत.
हो.
काय टाकून येतं? हो हो.
नमस्कार मित्रांनो.
आज आम्ही आलो आहे तुळापूर आणि इथे संभाजी महाराजांची समाधी आहे आणि समोरच त्रिवेणी संगम आहे. ती एक भीमा नदी, भोमा नदी आणि इंद्रायणी नदी ह्या तीन नदीचा संगम आहे. खूप रमणीय स्थळ आहे.
हा मग दोन ठिकाणी दोन व्हिडिओ केले त्यांना.
तुमचं झालं.
मार नऊ खाली नाव असं.
खिशात ठेव, चल.
काय आळंदी.
तिला सोडा आता लग्नाला आली. हे म्हणले मला.